नगरकर, आम्ही येतोय तुमच्या मतदारसंघात तुमच्या खासदाराचा जाहीरनामा घेऊन. नगरकर, विखे की लंके हे ठरवण्याआधी पाच वर्षांचा पोर्टफोलिओ पहा. Vikhe versus Pawar chain break Ajit Pawar करणार, परंतु तीच चैन पुन्हा पवार जोडणार. गुंडाराज, दहशत, घराणेशाही, नगर म्हणजे या तिन्हींचे केंद्रबिंदू. विखे की जगताप लागली तेव्हाची प्रत्येक कडी आता पुन्हा जोडली जाणार.
मी तुम्हाला सांगत होतो की तुम्हाला काय निर्णय घ्यायचा हा विचार तुम्ही करायचा. फक्त एकच विनंती आहे, मतदान टाकत असताना ज्या दिवशी मतदान असेल, तेवीस एप्रिलला आपलं मतदान आहे, तेवीस एप्रिलला मतदान टाकताना दोन उमेदवार तुमच्या डोळ्यापुढे घ्यायचे. एक डॉक्टर सुजय विखे पाटील आहे, एक समोरचा उमेदवार आहे. दोन कुटुंब आहेत, एक विखे पाटील कुटुंबीय आहे आणि एक समोरचं कुटुंब आहे. दोन चिन्ह आहेत, एक कमळ आहे आणि एक घड्याळ आहे. आणि तुम्ही त्या ठिकाणी मतदानाला गेल्यानंतर स्वतःला फक्त दोन किंवा तीन सोपे प्रश्न विचारा. पहिला प्रश्न, या ठिकाणी पाथर्डी तालुक्यामध्ये सातत्याने दुष्काळ पडतो. या दुष्काळ पडत असताना माझा मुलगा शिक्षण घेतोय, मला फी भरायला पैसे नाही, त्या फी मध्ये सवलत पाहिजे, तर या दोन उमेदवारांपैकी मी कोणाकडे जाणार? माझ्या आईचं ऑपरेशन करायचंय, तिची अँजिओप्लास्टी करायची, माझ्याकडे पैसे नाहीत, मला हिची अँजिओप्लास्टी करायची असेल तर या दोन लोकांपैकी मी कोणाकडे जाणार? माझ्या वडिलांचा खुबा बदलायचा आहे, त्यांना चालता येत नाही, हॉस्पिटलमध्ये दीड लाख खर्च आहे, मला पन्नास हजार रुपये कमी पडतात, या दोन लोकांपैकी कुठे जाणार? आणि माझ्या मुलाला नोकरी पाहिजे, माझा मुलगा सुशिक्षित आहे, माझ्या मुलाचा खर्च करून मी शिक्षण केलं, माझ्या मुलाला नोकरी पाहिजे, तर या दोघांपैकी कोणाकडे जाणार? डोळे बंद करून ज्याचा चेहरा तुमच्या समोर येईल त्याचं जाऊन बटन दाबा. एवढं जरी तुम्ही केलं.
नेमकं घडलंय का? लवकरच अहिल्यानगरच्या भावी खासदाराचं स्टेटस आणि माजी खासदाराचा पोर्टफोलिओ मांडण्यासाठी आम्ही येतोय तुमच्या दारात. सुजय विखे पाटील की निलेश लंके हे ठरवण्या अगोदर मागच्या पाच वर्षांपूर्वी काय घडलं होतं हे ठरवावं लागेल आणि त्यानुसार जे विद्यमान खासदार आहेत त्यांनी त्यावेळी दिलेलं प्रत्येक स्टेटमेंट आतापर्यंत पूर्ण केलंय का, त्यावरूनच भावी खासदाराचं स्टेटस जाणून घेता येऊ शकतं. सुजय विखे पाटील विरुद्ध संग्राम जगताप जुंपली होती त्यावेळी सुजय विखे पाटलांची पहिलीच टर्म ही निवडणुकीसाठी होती आणि पहिलीच टर्ममध्ये ते खासदार सुद्धा झाले होते. परंतु त्यावेळी त्यांनी बऱ्याचशा आश्वासनांचा पाऊस पडला होता. जर तुम्हाला शिक्षणात, जर तुम्हाला आरोग्यासंबंधित कुणाची गरज पडली तर तुम्ही कुणाकडे जाणार आहात, जगतापांकडे की माझ्याकडे, असे बरेचसे प्रश्न जे होते ते त्यावेळी विखेंचे होते. आणि आता त्याच स्टेटमेंटच्या आधारावरती त्यांचा पोर्टफोलिओ आम्ही मतदारांकडून जाणून घेणार आहोत. पूर्वी ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अहमदनगर लोकसभा मतदारसंघात अलीकडे त्यांना लोकसभेला यश संपादन करता आलेलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर पवार गटाला तर हक्काचा उमेदवारही राहिला नाही.
त्यामुळे भाजपकडून विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना उमेदवारी जाहीर झालेली असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा उमेदवार अद्याप जाहीर झालेला नाही. पारनेरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निलेश लंके यांना उपमुख्यमंत्री अजित पवार गटाकडून आपल्याकडे आणून त्यांनी उमेदवारी देण्याचा पवार गटाचा प्रयत्न होता. त्याची अधिकृत घोषणा झालेली नाहीये. शेवटच्या क्षणी ही घोषणा होऊन या मतदारसंघात विखे पाटील व्हर्सेस लंके अर्थात पवार विरुद्ध विखे अशीच लढत पुन्हा रंगणार आहे. अर्थात पवार कुटुंबातील एक सदस्य उपमुख्यमंत्री अजित पवार आता विखे पाटील यांच्यासोबत असणार आहेत. डॉक्टर विखे पाटील यांनी पुण्यात जाऊन अजित पवार यांची भेट घेतल्यानं त्यांच्यातील वाद मिटल्याचं देखील सांगण्यात येत आहे. दरम्यान साखर सम्राट आणि पुरोगामी विचारांचा जिल्हा अशी ओळख असलेल्या या मतदारसंघाचा प्रवास काँग्रेसकडून भाजपकडे झाला. आतापर्यंत झालेल्या निवडणुकात दहा वेळा काँग्रेसचा खासदार झाला तर चार वेळा भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि अपक्षाला प्रत्येकी एकदा संधी मिळाली. गेल्या तीन लोकसभा निवडणुकांचे निकाल पाहिले तर येथील मतदारांनी सतत भाजपला साथ दिल्याचं दिसून आलंय. सन दोन हजार नऊ मध्ये भाजपचे दिलीप गांधी विजयी झाले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे शिवाजी कर्डिले व अपक्ष उमेदवार राजीव राजळे यांचा पराभव केला. त्यावेळी राजळे यांचं बंड थांबविता न आल्यानं राष्ट्रवादीची जागा गेली. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रवादीने दुरुस्ती करून राजीव राजळे यांनाच उमेदवारी दिली. मात्र तेव्हाही भाजपच्या गांधी यांचाच विजय झाला. सन दोन हजार एकोणवीस मध्ये काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले डॉक्टर सुजय विखे पाटील यांना भाजपनं उमेदवारी दिली. त्यांनी राष्ट्रवादीचे संग्राम जगताप यांचा पावणे तीन लाखांच्या मतांनी पराभव केला. तत्कालीन आघाडीकडून काँग्रेसमध्ये असलेले विखे इच्छुक होते. मात्र पवार यांनी ताठर भूमिका घेत ही जागा काँग्रेसला सोडली ना विखेंना. राष्ट्रवादीने त्या ठिकाणी उमेदवारी दिली. त्यामुळे गांधी यांच्या विरुद्धचा नाराजीचा फायदा घेऊन जागा मिळवण्याची राष्ट्रवादीची संधी पुन्हा एकदा हुकली. तेव्हाही विखे विरुद्ध पवार असा सामना झाला होता आणि यंदा सुद्धा पुन्हा एकदा तसंच काहीसं घडतंय. लंके व्हर्सेस विखे लागली आहे, तीही पवारांमुळेच. शरद पवारांकडे ऐनवेळी निलेश लंकेंनी येणं आणि सुजय विखे पाटील यांच्या विरुद्ध दंड थोपटणं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ठरवून झालेल्या आहेत, टाइमलाईनवरती घेऊन झालेल्या आहेत. परंतु या पलीकडे जाऊन सुद्धा आता नगरकरांना पवार की विखे हे ठरवायचं नाहीये किंवा लंके की विखे हेही ठरवायचं नाहीये, तर यावेळची लढत ही वेगळी असणार आहे. नगरकरांना भावी खासदाराचा आणि माजी खासदाराचा पोर्टफोलिओ पाहूनच त्यांचा खासदार ठरवायचा आहे आणि त्यासाठीच आम्ही थेट मतदारांमध्ये म्हणजे तुमच्यामध्ये येणार आहोत. तुमचं ओपिनियन घेऊन आणि माजी खासदाराचं स्टेटस काय आहे हे लक्षात घेऊन, विद्यमान खासदाराचं स्टेटस काय आहे हे लक्षात घेऊन भावी खासदाराचं स्टेटस जे आहे ते नगरकर ठरवतील असं दिसून येत आहे. बाकी नगरकर, आम्ही लवकरच तुमच्या मतदारसंघामध्ये येतो आहोत, त्यामुळे तुम्ही नगरमधील कुठल्या ठिकाणाहून हा व्हिडिओ बघतायत कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि भावी खासदार तुम्हाला कोण वाटतोय तेही कमेंट करायला विसरू नका. जय महाराष्ट्र पब्लिक.